सतीश भोसले प्रकरणी महत्त्वाची अपडेट येते ती म्हणजे ढाकणे पिता पुत्राला मारहाण केल्याप्रकरणी एक सुनावणी झाली आणि त्यात खोक्या भोसलेला म्हणजे सतीशला चौदा दिवस न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तो चौदा दिवस न्यायालयीन कोठडीतच असणार आहे. शिरूर न्यायालयानं ही शिक्षा सुनावलेली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तसंच सात दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर आज सतीश भोसले याला शिरूर कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि खोक्याचा पुढील चौदा दिवसांचा मुक्काम हा आता न्यायालयीन कोठडीत असणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एका व्यक्तीला बॅटनं मारहाण केल्याप्रकरणी तसंच शिरूर येथील ढाकणे पिता पुत्रांना मारहाण केल्याप्रकरणी सतीश भोसले हा अटकेत आहे. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. आमिर, काय अधिक माहिती आहे? त्याच्या कोठडीतला मुक्काम आता वाढलेला आहे.
नक्कीच जर आपण बघितलं तर सतीश भोसले उर्फ खोक्या याला सहा दिवसाची आहे तर पोलीस कोठडी भेटली होती. त्यानंतर आता चौदा दिवसाची त्याला न्यायालयीन कोठडी भेटलेली आहे. त्याला तर बीडच्या आता न्यायालयात चौदा दिवसाची कोठडी ठेवण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर जेव्हा त्यांना सहा दिवसाची पोलीस कोठडी होती त्याच्यातले तीन दिवस त्यांनी बीडच्या सिटी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कोठडी काढली होती, कारण की शिरूरच्या काही सिक्युरिटी रिझनसाठी त्यांना बीडला शिफ्ट करण्यात आला होता.
हं, हं, हं,
आता ह्याच खोक्याला आहे तर बीड बीड बीडच्या न्यायालयाने तर चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी कोठडी दिलेली आहे. त्याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील एक व्यक्तीला बॅटिंग मारहाण करायचं आणि शिरूर इथं ढाकणे परिवाराला मारहाण करण्याचे दोन गुन्ह्यात त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी भेटलेली आहे.
हं. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल आमिर. तर आपण पाहतोय सात दिवस पोलीस कोठडीत राहिल्यानंतर आता पुढचे चौदा दिवस सतीश भोसले खोक्या हा न्यायालयीन कोठडीत पुढच्या चौदा दिवसांसाठी असणार आहे.